हॅलो फ्रेंड्स, कसे आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा आपला व्हिडिओ असणार आहे स्टिचिंगचा आणि त्याच्यामध्ये आपण बघणार आहोत की कटोरीचा टक्स कसा द्यायचा आणि जी आप जे आपलं blouse आहे कटोरीचं ते म्हणजे कटोरी ब्लाऊजला कशी जोडायची ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ही कटोरीनं फोल्ड करून घ्यायची आहे. दोन्ही जे कोपरे आहेत ते एकमेकाला जोडायचे आहेत बरोबर. आणि हा जो आपला सेंटर पॉईंट आलेला आहे तिथून आपल्याला अडीच इंच वर घ्यायचा आहे, तो निघणार आहे आपला कटोरीचा पॉईंट. तर इथं आता आपण अडीच इंच घेतलेला आहे वर, इथं बरोबर जो आपला सेंटर पॉईंट आलेला आहे खालून वर घ्यायचा आहे आपल्याला अडीच इंचावर. इथं आपण मार्क करूयात. आणि जेव्हा आपण कटोरी कट करताना जिथं सव्वा एक इंच घेतलं होतं, साईडनं जेव्हा वाढवलं होतं सव्वा एक इंच, इथं आपल्याला सव्वा एक इंच नाही घ्यायचं, आपल्याला इथं घ्यायचं आहे दीड इंच. दीड इंचावर मार्क करायचे आणि आता जे आपण हे दोन्ही पॉईंट काढलेले आहेत ते दोन्ही पण पॉईंट आपल्याला अशा प्रकारे जोडून घ्यायचेत. इथे एक सरळ रेष सॉरी अशी क्रॉस रे क्रॉस लाईन द्यायची आहे आणि त्याच्यावर आपल्याला शिलाई काढायची आहे, शिलाई द्यायची आहे. तर हा झाला आपला कटोरीचा सेंटर पॉईंट. हे आता पहिला आपण इथे पहिल्यांदा आपण शिलाई देऊ शिलाई देऊयात. इथं आपण शिलाई दिल्याच्या नंतर हा जो आपला हा जो आपला त्रिकोण आलेला आहे त्याला आपल्याला आणखी एकदा फोल्ड करायचा आहे आणि त्याच्या मधोमध आणखीन एक आपल्याला शिलाई द्यायची आहे, जेणेकरून कटोरीचं जे टोक आहे ते एकदम परफेक्टली बसतं आणि कटोरी दिसायला पण छान दिसते. तर इथं मी त्या त्रिकोणाला वापस फोल्ड केले आणि मध्यभागून मध्यभागातून एक शिलाई दिलेली आहे अशा प्रकारे. तर तुम्ही नंतर ओपन केल्यास बघू शकता की आपली कटोरी जी आहे ती केवढी व्यवस्थित आलेली आहे ती. तर इथं आता आपण कटोरीचा जो पॉईंट आहे तो काढून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता कटोरीचा पॉईंट किती व्यवस्थित आलेला आहे. कटोरीचा पॉईंट थोडासुद्धा क्रॉस गेलेला नाही. कधी कधी काय होतं की कटोरीचा पॉईंट घेताना एखाद्या वेळेस क्रॉस जाते किंवा आपण खालची योगपट्टी योगपट्टी जरी लावली किंवा साईडनं जरी जोडलं तरी आपली कटोरीचा जो टक्स आहे तो थोडासा क्रॉस दिसतो. तर आता आपण साईडचा जो पार्ट आहे कटोरीचा तो आपण जोडून घेऊया. तो पण आपल्याला कशा प्रकारे जोडायचा आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथं मी हा कटोरीचा जो साईडचा ब्लाऊजचा जो साईडचा पार्ट आहे तो घेतलेला आहे आणि पहिल्यांदा हा जो कटोरीचा पॉईंट आहे, हे हा जो कॉर्नर आहे आणि हे जे हा जो साईडचा पार्ट आहे त्या दोन्हीचे आपल्याला पॉईंट जे आहेत, जे कोपरे आहेत ते दोन्ही पण आपल्याला अटॅच करायचे आहेत आणि बघायचं आहे की आपली कटोरी एकदम व्यवस्थित बसते का नाही ती. तर कटोरी आपल्याला अर्धा इंच जास्तच असली पाहिजे, म्हणजे अर्धा इंच थोडी एक्स्ट्राच आलेली पाहिजे. तर मी इथं आता मोजून बघत आहे की कटोरी आपली व्यवस्थित बसणार आहे का नाही ती. आपली कटोरी खालच्या बाजूनी अर्धा इंच जास्त यायला पाहिजे. तर इथे कटोरी व्यवस्थित बसणार आहे. तर चला आपण आता सुरुवात करूयात आणि अर्धा इंच एक्स्ट्राचं राहिलेलं पण आहे, बघू तुम्ही पण बघू शकता. अशाने अशा प्रकारे आपली कटोरी एकदम व्यवस्थित लावली जाते. तर आपल्याला खाली खालच्या बाजूला अर्धा इंच सोडून द्यायचा आहे आणि अर्धा इंचाच्या वरून आपल्याला आता कटोरी जोडायला सुरुवात करायची आहे. तर मी इथं अर्धा इंच सोडून दिलेला आहे आणि कटोरी आणि हा जो खालचा पार्ट आहे, ब्लाऊजचा साईडचा जो पार्ट आहे, ते दोन्ही पण पार्ट आपल्याला एकदम व्यवस्थित धरायचे आहेत आणि दोन्हीला पण स्टिच करत कटोरी व्यवस्थितपणे जोडायची आहे. तर तुम्ही बघू शकता मी खालचा पार्ट खाल कटोरीचा जो खालचा पार्ट आहे तो पण पार्ट आणि कटोरीचा पार्ट दोन्ही पण व्यवस्थित हातात धरलेले आहेत आणि दोन्ही पण व्यवस्थित व्यवस्थितपणे स्टिच करत आहे. तर अशा प्रकारे कटोरी पण आपली व्यवस्थित बसते. तर तुम्ही आता बघू शकता की आपला कटोरीचा जो कटोरी आपली पूर्णपणे अटॅच करून झालेली आहे. ती आता आपण ती आता आपण ओपन करून बघूयात की कटोरीचा जो गोल आकार आहे तो व्यवस्थित आलेला आहे का नाही. ती कटोरीचा आपला जो गोल आकार आहे तो एकदम व्यवस्थित आलेला आहे. आपली कटोरी पण एकदम छान प्रकारे बसवलेली आहे आणि कटोरीचा पॉइंट पण एकदम छान आलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही कटोरीचा पॉइंट आणि अशा प्रकारे ब्लाऊजच्या पार्टला कटोरी अशा प्रकारे जोडू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनला पण प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. बाय.